जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 31/5/2025 रोजी महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या कब्जातून त्वरित मुक्त करा व भंते विनयाचार्य यांची जेलमधून सुटका करावी या मागणीसाठी पुणे शहर व जिल्ह्यातून जोरदार मागणी होत आहे. बिहारमधील सरकार प्रशासन हेच बौद्धगया मुक्ती आंदोलनाविरुद्ध भूमिका घेत आहेत. यामुळे देशभरातून व जगभरातून बिहार सरकार व भारत सरकारविरुद्ध बौद्धांचे मोठे आंदोलन उभे राहत आहे.
झाली तर त्या जागेवर काही हिंदू पर्यटकांनी अनधिकृत कब्जा केलेला आहे आणि कब्जा करूनही तिथं काही अनधिकृत काम करतात. बुद्धाच्या अंगावर काय कपडे टाकतात, काय साड्या टाकतात आणि चित्र विचित्र काहीतरी आणून तिथं एक शिवलिंग बसवलं आहे आणि त्याची पूजा करतात. तर यावेळेस महामहिम जे तिथले राज्यपाल आहे बिहारचे, तर त्या राज्यपालच्या हस्ते तिथं पूजा केली. तर एक राज्यपाल कोण आहे, गव्हर्नर कोण आहे, तर संविधानिक पदावर जी व्यक्ती बसली ती महाविहारात येऊन पूजा करू शकते का शिवलिंगाची? पहिली गोष्ट ही. त्यानंतर जे आज 120 दिवस होऊन गेले तिथं धरणे आंदोलन चालू आहे. तर आमची मागणी एकच आहे, बुद्ध विहार समिती जे ट्रस्टवर जे लोक आहेत, तर जे 9 लोकांची जी समिती आहे ते 4 लोक बौद्ध आहेत, 4 लोक हिंदू आहेत आणि जे नवी व्यक्ती आहे ते बुद्धगया महाविहाराचे जे प्रमुख आहेत ते कलेक्टर असतात गयेचे. तर ती कलेक्टर व्यक्ती नेहमी कुठल्या ब्राह्मण समाजात का असते? तर ह्या देशात जो 1949चा जो ॲक्ट आहे बुद्ध विहार समितीचा, तर तो देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरचा आणि देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर जी भारतीय राज्यघटना चालू झाली तिच्यात आम्हाला कलम नंबर 13, त्या कलम नंबर 13मध्ये जे लिहिलेलं आहे की प्रत्येक धर्माला त्यांच्या धर्माचं अनुपासना करणे, त्यांच्या धर्माचा प्रचार प्रसार करणे हे प्रत्येक त्या धर्माच्या अनुयायांना अधिकार आहे. तर ह्या देशात 5 ते 6 धर्म आहेत अधिकृत, तर त्यात शीख लोक आहेत. तर शीख लोकांची जी प्रबंधन समिती आहे तर त्यात फक्त शीख लोकच असतात, तिथं कुठल्याही इतर धर्माला त्या समितीवर घेतलं जात नाही. त्यानंतर मुस्लिम लोकांचा जो ट्रस्ट आहे, मुस्लिम लोकांच्या दर्गे आहेत, मुस्लिम लोकांच्या मस्जिदी आहेत, तर तिथं जी समिती असते तिथं सगळे मुस्लिमच असतात. त्यानंतर जे लिंगायत लोकांचे जे काही मठ आहेत तर तिथं फक्त लिंगायत लोकच असतात. तसंच बुद्ध विहार जी समिती आहे तर ते सगळे बुद्ध विहारचे बौद्धिस्ट लोकांच्या हातात आली पाहिजे. पण सरकार म्हणते हा कायदा 1949चा आहे, ठीक आहे, पण जर देश स्वतंत्र झाल्यावर कलम नंबर 370 हटत असेल तर 1949चा ॲक्ट का हटू शकत नाही?
हाच चालत ना. बरोबर, हटवायचं.
हो, जबरदस्त केलेला आहे.
हो,
जबरदस्ती करून कुठला धर्म वाढत नसतो. आणि जर एवढं तुम्हाला वाटतंय,
जे बुद्ध विहार कब्जा केला तर कब्जा केला सोडला पाहिजे, ही मागणी.
हां, तर मग जर तुम्हाला जर वाटत असेल तर शीख लोकांचे गुरुद्वारा आहे त्या समितीवर जा. जर तुम्हाला वाटत असेल मुस्लिम लोकांचे जे काय मस्जिदी आहेत, मोठमोठे दर्गे आहेत, त्या कमिटीवर जा. काही लोकांचे ख्रिश्चनचे मोठमोठे तिथं चर्च आहेत, तर तिथं जाऊन त्या ट्रस्टवर जा. पण तिथं कुणीही जात नाही. नेमकं ते बुद्धावर काय येतात, तर इथं अब्जावधी रुपयाची लोकांची ट्रस्टला संपत्ती येते. जगातले लोक बुद्धाला शांततेचं प्रतीक मानून जिथं बुद्धाचा जन्म झाला आहे तिथं लोक बौद्ध धर्माची ज्ञानप्राप्ती झाली, इथं लोक येतात. तर इथं जो आर्थिक जो व्यवहार आहे तो व्यवहारावर यांचा डोळा आहे. आणि आता गेल्या महिन्यात पूर्वीच काही लोकांनी माहिती घेतली. आमचे जे समन्वयक आहेत राष्ट्रीय डॉक्टर विलास खरात, तर यांनी जे माहिती काढली त्या माहितीखाली त्यांना कळलं की इथं कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. जो काही महंत आहे तो कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला. त्यासाठी तिथं समितीच्या लोकांनी काय आंदोलनं केली, मग सरकारला तिथं ते ॲक्शन घ्यावी लागली आणि त्या पंड पुरोहिताला तिथून बाजूला करून काही ॲक्शन न घेता पुन्हा त्याला त्या ट्रस्टवर घेतला आहे. तर आमची मागणी हीच आहे की आम्ही आज निवेदन दिलेलं आहे, तर इथून पुढं सरकारने दखल जर नाही घेतली तर पुढच्या 1 तारखेला मोठं जन आंदोलनाचं आम्ही बुद्धगयेमध्ये फार मोठ्या कार्यक्रमात आम्ही त्याचा उद्रेक करणार आहोत. तर सरकारने याची दखल घ्यावी आणि बुद्धविहार समिती बुद्ध समितीच्या लोकांच्या हातात द्यावी, हीच आम्हाला विनंती आहे.
तर आज या ठिकाणी बुद्धगया येथील बुद्ध विहार महाविहार बुद्ध विहार जे ब्राह्मणाच्या कब्जात आहे त्या ब्राह्मणाच्या कब्जातून काढून बौद्धांच्या स्वाधीन करावं अशी मागणी बऱ्याच दिवसापासून बौद्धांची आहे की जसं शीख, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई यांचे जे धर्म आहेत ते त्या धर्मसंस्थापकांच्या त्यांच्या आज्ञेत आहेत, त्यांची कमिटी आहे, तसं ते बौद्धांचीही कमिटी करावी, त्यावर फक्त बौद्धच असावेत. त्या ठिकाणी ब्राह्मणांचा कब्जा हटवून आमच्या स्वाधीन करावं, बुद्ध विहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावं अशी यांची मागणी आहे. यासाठी पुणे जिल्हाधिकारी यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाची दखल जर न घेतल्यास पुढच्या महिन्यामध्ये उद्रेक करण्याचाही त्यांनी असं आश्वासन आणि संदेशही त्यांनी संघटनेमार्फत दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.